नमस्कार, आज आपण पाहणार आहोत काही आरोग्यदायी टिप्स. चला तर मग सुरुवात करूया. उशीचे कव्हर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा धुवा. यामुळे तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडणे थांबतील आणि पिंपल्स येणार नाहीत. पाण्यात पुदिना टाकून प्या, यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर होतील. कडुलिंबाच्या पानाचा रस प्यायल्याने पोट साफ राहते आणि ॲलर्जीची समस्या कधीच होत नाही. रोज एक काकडी खा, हृदयाचे ठोके नियमित होण्यास मदत होते. नॉनव्हेज खाल्ल्यानंतर कधीही दूध पिऊ नये, ते शरीरासाठी हानिकारक आहे. तांब्याच्या भांड्यात तूप कधीही ठेवू नये. तुटलेल्या भांड्यांमध्ये कधीही जेवण करू नका, कारण यामुळे घरात बरकत राहत नाही. कोणताही रस जास्त वेळ ठेवल्यानंतर त्याचा वापर करू नये, कारण रसाची चव कडू होऊन शरीराला हानिकारक असते. जर तुम्ही कोणत्याही आजाराने त्रस्त असाल तर शक्यतो कमी अन्न खा आणि ताजी फळे खा. एक गावरान अंडे मुलतान मातीमध्ये मिक्स करा आणि अर्धा तास चेहऱ्याला लावून ठेवा आणि नंतर चेहरा धुवा. यामुळे काही दिवसातच सुरकुत्या नाहीशा होतील. झोपून किंवा उभे राहून पाणी प्यायल्याने व्यक्तीचे पोट कमजोर होते. चिमूटभर हळद आणि चिमूटभर मीठ पाण्यासोबत घ्या, त्यामुळे गॅसची समस्या दूर होते. नाकात किडा वगैरे गेल्यास गुलाबाचा अर्क बोटावर घ्या आणि नाकात टाका, किडा बाहेर पडेल. टोमॅटोच्या सेवनाने वजन कमी होण्यास मदत होते. टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात आढळते, जे डोळ्यासाठी फायदेशीर आहे. कारल्याचा रस रोज प्यायल्याने चेहऱ्यावर डाग किंवा पिंपल्स कधीच वाढणार नाहीत. डोक्याला बदामाचे तेल लावल्याने मेंदू मजबूत होतो. ज्या घरात कांद्याचे रोप असते तेथे विंचू कधीच येत नाही. ज्या घरामध्ये लिंबाचे झाड आहे तिथे डास येत नाहीत. मनुका खाल्ल्याने चेहऱ्यावर चमक येते. अपचन होत असेल तर कच्चे सलगम खा. हे खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. रोज सकाळी थोडेसे वेगाने चालण्याने तुम्हाला दिवसभर खूप उत्साही आणि फ्रेश वाटेल. सकाळी लवकर उठा, यामुळे तुमच्या शरीराची ताकद कायम टिकून राहील. डाळिंबाच्या सालेपासून बनलेला चहा प्यायल्याने सर्दी लवकर बरी होते. मूळव्याधची समस्या असल्यास रात्री झोपण्यापूर्वी 11 मनुके पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी मनुके खा आणि पाणीही प्या. असे काही दिवस सतत केल्याने मूळव्याधाची समस्या दूर होईल.
काळ्या मनुक्यामध्ये भरपूर लोह असते. ते खाल्ल्याने केस गळणे थांबते आणि रक्त शुद्ध होते. खूप गरम चहा आणि किंवा कॉफी प्यायल्याने पोटातील नसा आकुंचन पावतात. जर तुम्ही वजन कमी करत असाल तर तुम्ही साध्या बटाट्याऐवजी काळ्या बटाट्याचे सेवन करू शकता. काळ्या बटाट्यांमध्ये भरपूर फायबर असते, ज्यामुळे तुमची पचनक्रिया सुधारते. जेवल्यानंतर लगेचच पाणी प्यायल्याने रंग काळा होतो. कांद्यासोबत दुधाचे सेवन कधीही करू नये. हे शरीरात विषासारखे काम करते. दूध आणि कांदा एकत्र खाल्ल्याने त्वचेचे अनेक आजार होऊ शकतात. दुधासोबत आंबट पदार्थ किंवा लिंबू खाऊ नये, ते खूप हानिकारक आहे. दोन्ही एकत्र सेवन केल्याने ॲसिडिटी होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तसेच अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.